नमस्कार, मी Bhor sir the maths master. आज आपण इयत्ता दहावीच्या मराठी माध्यमाच्या गणित भाग एकमधील जी वर्ग समीकरणं आहेत त्या वर्ग समीकरणामधील जी अवघड शाब्दिक उदाहरणं आहेत त्यातील आज संकीर्ण प्रश्नसंग्रह दोन संकीर्ण प्रश्नसंग्रह दोनमधील जे अवघड गणित आहेत त्या आपण अवघड गणित घेतो आज. तर त्याच्यामध्ये गणित नंबर आता पहा नऊ पासून नऊ पासून शाब्दिक उदाहरणे सुरू आहेत. गणित नंबर नऊ पासून नऊ गणित पहा कसं आहे, एका वर्ग समीकरणाच्या दोन मुळांची बेरीज. पहा, एका वर्ग समीकरणाच्या दोन मुळांची बेरीज मुळांची बेरीज एका वर्ग समीकरणाच्या दोन मुळांची बेरीज पाच आणि त्यांच्या घनांची बेरीज, त्यांच्याच ते जी मुळं आहेत ना त्यांच्याच घनांची बेरीज घनांची बेरीज ती किती आहे, पस्तीस आहे. घनांची बेरीज पस्तीस आहे. तर ते वर्ग समीकरण कोणते असा प्रश्न आहे. प्रश्न काय बघा, दोन वर्ग समीकरणांचे जी मुळं आहेत, मुळे म्हणजे त्याची उत्तरं ज्या एक्सच्या किमती असतात ना ती, म्हणजे एखाद्या वर्ग समीकरणामध्ये आपण एक्सची जी किंमत काढतो त्या एक्सच्या किमतीला म्हणतात वर्ग समीकरणाचे मुळे. आणि त्या मुळांची बेरीज किती आहे, पाच आहे, आणि त्यांच्या घनांची बेरीज पस्तीस आहे. मग आता पहा बरं आपण पण असं म्हणायचं, पहा इकडे समजा एखादे वर्ग समीकरण जर ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य असेल, काय असेल पहा, ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी हे काय असेल, वर्ग समीकरण असेल. तर त्यांची जी मुळं आहेत ती मुल मुळे आपण जर अल्फा आणि बीटा मानली, मुळे काय मानली आपण, अल्फा आणि बीटा मानली, तर अल्फा अधिक बीटा यांना म्हणतात मुळांची बेरीज. काय म्हणतात, मुळांची बेरीज. आणि ती किती असते, तर वजा बी छेद ए असते. आणि अल्फा आणि बीटा यांचा जो गुणाकार आहे गुणाकार आहे तो सी भागिले ए असतो. आणि तो किती आहे, तर अल्फा गुणिले बीटा सी अपॉन ए असतो, सी भागिले असतो. याच्यात त्यांनी आपण काय केलंय, अल्फा अधिक बीटा दिलेला आहे आणि त्यांच्या घनांची बेरीज दिलेली आहे, त्यावर ते आपलं समीकरण बनवायचं आहे. आता पहा इकडे हा, आपण असं म्हणू, ती मुळे अल्फा आणि बीटा मानू. पहा, कोणती मानायची? अल्फा आणि बीटा मानू. ते मुळे म्हणजे त्या समीकरणाची, जे समीकरण असेल ना त्याची मुळे अल्फा आणि बीटा मानू. मग आता काय बघा बरे, अल्फा अधिक बीटा किती आहे? पाच. आणि अल्फा घन अधिक बीटा घन, घनांची बेरीज, घनांची म्हणजे अल्फाचा घन अधिक बीटाचा घन, तो किती आहे? पस्तीस आहे. तर यावरून आपल्याला आता अल्फा आणि बीटाच्या किमती काढायच्यात. म्हणजे अल्फा अधिक बीटा पाच आहे आणि अल्फा घन अधिक बीटा घन किती आहे? पस्तीस आहे. यावर आपल्याला आता अल्फा अधिक बीटाची किंमत काढायची आहे. ते पाहता कशा काढायच्या, नीट पाहा इकडे. आपल्याला माहिती आहे की अल्फा अधिक बीटा त्याचा घन, घन विस्तार कसा असतो? पहिल्या पदाचा घन अधिक तीन अल्फा बीटा कंसात अल्फा अधिक बीटा अधिक बीटाचा घन असा असतो. अल्फा अधिक बीटा त्याचा घन कसा असतो? तर अल्फा घन अधिक तीन अल्फा बीटा अधिक कंसात अल्फा अधिक बीटा अधिक बीटा बीटाचा घन असतो, असा असतो. हा काय आहे? घन विस्तार आहे. मग आता पहा बरे, अल्फा अधिक बीटा किती आहे? पाच आहे. पाचचा घन बरोबर. आता आपण काय करू, अल्फा घन अधिक बीटा घनाची किंमत पस्तीस आहे. मग हे आपण काय करू, जवळजवळ मांडू आणि त्या किमती पुढे मांडू. अल्फा घन अधिक बीटाचा घन अधिक तीन, अल्फा गुणिले बीटा माहीत नाही पण अल्फा अधिक बीटा मध्ये पाच आहे. पहा, अल्फा घन आणि बीटा घन जवळजवळ घेतले, कशा करता जवळ घेतले तर याच्या आपल्या किमती माहिती आहे, त्यामुळं तीन अल्फा बीटा कंसात अल्फा अधिक बीटा. आता बघा, पाचचा घन किती होणार? पाचचा घन, पाचचा घन म्हणजे पाचला पाचने गुणायचं आणि परत पाचने गुणायचं. पाचा पाचा पंचवीस, पंचवीसचा पाचा सव्वाशे, पाचचा घन असतो सव्वाशे. घन म्हणजे पाच ही संख्या तीनदा मांडायची, गुणाकार करायचा. म्हणजे पहा इकडे पाचचा घन कसा असतो, पाच गुणिले पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे असा असतो. आता आपल्याला अल्फा घन अधिक बीटा घन याची किंमत दिली ती किती? पस्तीस आहे. पस्तीस अधिक तीन अल्फा बीटा, पाच त्रिक पंधरा, उत्तर आले पंधरा अल्फा बीटा.
तीन अल्फा बीटा कंसात अल्फा बीटा पाच आहे, पंधरा आले. आता पुढे काय करायचं, हे इकडे वजा करायचं आणि गुणिलेचं भागिले करायचं नंतर. आता फक्त आपण अल्फा बीटा अल्फा घन बीटा घन अल्फा बीटाची किंमत काढायची. पहा, एकशे पंचवीस वजा पस्तीस बरोबर पंधरा अल्फा बीटा. एकशे पंचवीस मधून एकशे पंचवीस मधून पस्तीस गेले. पहा, एकशे पंचवीस वजा पस्तीस, पाच पाच गेला शून्य, पाच नऊ, उत्तर आले नव्वद. नव्वद बरोबर पंधरा अल्फा बीटा. पंधरा गुणिले भागिले करायचा, नव्वद छेद पंधरा म्हणजे आले अल्फा बीटा. उत्तर आले सहा, सहा म्हणजे अल्फा बीटा आले, म्हणून अल्फा बीटाची किंमत काय आली, सहा आली. पहा, अल्फा अधिक बीटा माहित आहे आपल्याला, अल्फा घन अधिक बीटा घन माहिती आहे आणि अल्फा बीटाची किंमत आली. आता याच्यावर आपल्या त्यांनी प्रश्न काय विचारला शेवट, ते समीकरण कोणते हे आपल्याला विचारलंय. आता आपल्याला ते समीकरण काढायचं आहे. कसं काढायचं पाहता इकडे. आता ते समीकरण कोणतं हे पुसतो मी, याच्यात आता आपल्याला गरज नाही, आपल्याला याची गरज फक्त अल्फा गुणिले बीटाची किंमत काढण्यासाठी होती. आपण ते किंमत काढली, कोणती किंमत आली, अल्फा बीटा बरोबर सहा आली. <clears throat> आता पहा, उत्तर असं असतं बघा नीट, जर अल्फा आणि बीटा ही समीकरणांची ही समीकरणांची मुळे असतील मुळे असतील तर ते समीकरण, पहा, जर अल्फा आणि बीटा ही समीकरणांची मुळे असतील तर ते समीकरण एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर शून्य हे असते. हे समीकरण असते. कोणते, एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा. उत्तर काय पहा बरं मग, म्हणून ते समीकरण एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा आपल्याला माहिती आहे पाच आहे, पण थेट आपण पाच एक्स लिहू शकतो, अधिक अल्फा गुणिले बीटा सहा आहे, आपण थेट सहा लिहू शकतो, बरोबर शून्य हे आहे.
म्हणजे उत्तर कोणतं आहे? एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक सहा बरोबर शून्य हे आहे. पहा, त्या मुळांचे कोणती बेरीज आहे? पाच. घनांची बेरीज पस्तीस. घनांची बेरीज म्हणजेच अल्फा घन अधिक बीटा घन पस्तीस आहे. मग आपण येथे अल्फा अधिक बीटाचा घन या सूत्राचा वापर केला आणि आपण अल्फा बीटा याची किंमत आपण काढली. त्या किमती काढल्या की या सूत्रामध्ये फक्त किमती भरायच्या.